नमस्कार, मी युवा शक्तीमधून रुबीना मुल्ला. आम्ही नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येत असतो. काही दिवसापूर्वीपासून आम्ही घनकचरावरती वारंवार वेगळे वेगळे खुलासे करतोय की हा ठेका आहे मजुरांचा, यामध्ये मुकादम आणि वाहन चालक हा ठेकाच नाही आहे. तसं पण मजुरांचा हे लोक इन्शुरन्स देखील देत नाहीत, या गोष्टीचा देखील आम्ही खुलासा करणार आहोत लवकरच. तसं काही दिवसापूर्वी जे मुंबईला जे ईडीची म्हणजे मिठी नदीच्या प्रकरणामध्ये ईडीच्या प्रकरणामध्ये जो शेरसिंग राठोड आहे याला ईडीने तिथे अटक केलेली आहे व त्याचा आजही मुंबईला चौकशी चालू आहे. त्याचा ठेका वसई विरार महानगरपालिकेमध्ये मॅनदीप हा ठेका त्याचा वसई विरार महानगरपालिकेमध्ये चालतोय. तसं त्याला काळ्या यादीत टाका असं वारंवार आम्ही आयुक्तांना तक्रारी करतोय की यातला म्हणजे काळ्या यादीत टाका, तरी देखील आता जी मीटिंग घेण्यात आली त्याच्यामध्ये त्या लोकांनी मे अनंत इंटरप्राइजेस या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकलं पण मॅनदीपला नाही टाकलं. म्हणजे जो शेरसिंग राठोड आहे त्याच्या ठेक्याला म्हणजे त्या ठेक्याला त्या लोकांनी काळ्या यादीत नाही टाकलं. तसंच आता जो मे अनंत इंटरप्राइजेस आहे त्याचे तीन ठेके चालतात. आता त्याचे तीन ठेके हे आयुक्तांनी कुणाला दिले याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तसंच आता जे माजी आयुक्त होते म्हणजे जे अनिल कुमार पवार ते ईडीमध्ये गेलेले होते, नगर रचनाचे रेड्डी गेलेले होते. म्हणजे ईडीची नजर ही वसई विरार महानगरपालिकेच्या मध्ये पूर्वीपासून आहे, तरी देखील एवढं सगळं असताना देखील वसई विरार महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते भ्रष्टाचारामध्ये एवढ्या खालच्या थराला गेलेले आहेत की त्यांना ईडीची देखील भीती राहिलेली नाही आहे. आणि जर त्यांच्या मनातून जर ईडीची भीती निघालेली असेल तर त्यांनी एकदा जी माजी आयुक्तांची जी ईडीची चौकशी चालू आहे मुंबईला व त्यांच्या प्र बरोबर जे ईडी जो सगळा प्रकार चाललेला आहे तो जर एकदा जर त्यांनी जाऊन बघितला लाईव्ह तर त्यांना कळून येईल की आपली ही थोड्या दिवसामध्ये हीच कंडिशन आहे. कारण ईडीमध्ये अटकलेल्या व्यक्तीला जर ते लोक वसई विरार महानगरपालिकेमध्ये आजही त्याचा ठेका म्हणजे ते लोक ठेवू शकतात, याचा अर्थ हे लोक किती धीट क्वालिटीचे आहेत की हे लोक आजही म्हणजे ईडीलाही जुमानत नाही आहेत. तसंच आता जे आयुक्त आहेत त्यांनी लवकरात लवकर जे आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे जो शेरसिंग राठोडचा जो ठेका आहे मॅनदीप याला काळ्या यादीत टाकावा.